राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिनी मोहिनी इंद्रनील नाईक यांचा बंजारा नृत्य आविष्कार. नुकताच झालेल्या जागतिक महिला दिनानिमित्त बंजारा भगिनींसोबत सामूहिक नृत्य स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवला. जागतिक महिला दिनानिमित्त इंजिनियर कॉलेज पुसद येथील सभागृहामध्ये पुसद येथील सर्वच भगिनींनी आपल्या आपल्या समाजाच्या वतीने या जागतिक महिला दिनाच्या औचित्याने एकत्र येऊन सामूहिक नृत्य सादर केले होते. यात सर्वात आकर्षणाचा विषय ठरला तो राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिनी सौ मोहिनी इंद्रनील नाईक यांचा पारंपरिक अशा बंजारा वेशभूषेमध्ये पूर्ण सुंदर असा वेशभूषेतील परिधान केलेला त्यांचा ड्रेसिंग तसेच त्यांचे नृत्य, सर्वकर चर्चा आहे ती मोहिनी इंद्रनील नाईक यांच्या नृत्य आविष्काराची. आधीच नाव मोहिनी, त्यात बोलण्यात एक जिव्हाळा असलेले आणि प्रेमळ बोलणे, सर्वांचीच जवळीक साधून प्रेमाने विचारपूस करण्याचा स्वभाव, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची वृत्ती आणि सर्वांनाच मोहिनी पाडेल असे त्यांची वर्तणूक, सर्वच महिलांमध्ये त्यांचा हा नृत्य आविष्कार विशेष रूपाने नावाजला गेला. एका राज्यमंत्र्याची, आमदाराची पत्नी असूनसुद्धा त्यांनी सर्वसामान्य महिलांसोबत यावेळेस एकत्र येऊन सर्वसामान्यांसारखंच आपणसुद्धा सुंदर असं नृत्य सादर करू शकतो, तेही त्यांच्या बंजारा संस्कृतीचा अभिमान बाळगत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुविद्य पत्नी यांचं गाजलेलं नावाजलेलं आभाळाची माया तुझी समुंदराची काया रे या बंजारा नृत्य गाजले होते. त्याच नृत्य गायनावर यावेळेस पुसदच्या सुनबाई मोहिनी भाभी यांनी नृत्य आविष्कार केला आणि ते पण पारंपरिक वेशभूषेमध्ये, हे सर्वीकडे चर्चेचा विषय राहिलेला आहे. सर्वांच्याच लाडक्या व सर्वांच्या प्रिय अशा सेलिब्रिटी म्हणवणाऱ्या मोहिनी इंद्रनील नाईक यांच्या नृत्याने सर्वांनाच मोहिनी तर टाकलीच, शिवाय सर्वसामान्यांच्या सोबत नृत्य सादर करताना त्यांनी वेळेत वेळ काढून प्रॅक्टिससुद्धा केली व कधी वेळ मिळेल कधी नाही तरीसुद्धा उत्कृष्ट असे नृत्य सर्वांसमोर सादर केले. सर्वच या नृत्यावर त्यांच्यासोबत ठेका घेत होते व थिरकत होते. जवळपास पुसद येथील 800 ते 900 महिला यावेळेस अभियांत्रिकी सभागृहात त्यांच्या नृत्याची स्तुती करत त्यांच्यासोबत नृत्य सादर करत होते. सर्वच गाणे हे बंजारी भाषेतील असून सर्वच महिला बंजारा समाजाच्या होत्या व त्यांना आपल्या नेत्याच्या पत्नीसोबत नृत्य करताना आनंद त्यांचा गगनात मावत नव्हता. हा नृत्य आविष्कार आम्ही आपल्यासमोर आमच्या इनसाइट स्टोरीकडून दाखवत आहोत. इनसाइट स्टोरीकडून हा नृत्य आविष्कार आपण सर्वांनी पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा व यवतमाळ जिल्हा हा बंजारी बहुल असलेला, जास्तीत जास्त समाज बंजारा समाज असल्याने त्यांचे नृत्य सादरीकरण सर्वांनीच पाहावे. तसेच बंजाऱ्याची काशी असलेले पोहरादेवी येथे मोठे नगारा होऊन झाले आणि अशा वेळेस बंजारा संस्कृती जपणाऱ्या मोहिनी इंद्रनील नाईक. बातमी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व चॅनलला बातमी आवडल्यावर कमेंट नक्की करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.